त्या अर्जुनाला कसं नुसता माशाचा डोळा दिसत होता, त्याप्रमाणे माझा हेतू होता की प्रत्येक मतदारापर्यंत कसं पोचता येईल आणि आपला विकासाचा दृष्टिकोन कसा लोकांच्या समोर ठेवता येईल. खमलेटीला या, वैरागवाडीला, आमच्याकडे सरोळीला या, कुमरीला या, अर्जुनवाडीला जा, त्यांचा प्रमुख कार्यकर्ता हा कॉन्ट्रॅक्टरच आहे. आम्ही म्हणायचो तुम्ही चंदगडच्या प्रेमात पडला, कारण त्यांना एवढी क्षमता दिसली चंदगडमध्ये की इथं आपण एक नंदनवन उभी करू शकतो, प्रति महाबळेश्वर उभं करू शकतो, हे त्यांचं स्वप्न होतं. जेवढा मोठा संघर्ष तेवढं यश गोड होईल. म्हणजे एका तासात तुम्ही नोटाबंदी या देशभर लागू करू शकता, तर शक्तीसारखा कायदा का नाही लागू केला? हा प्रश्न नक्कीच महिलांच्या वतीनं मी त्यांना विचारेन की ही लाडकी बहीण योजना ही फक्त लाडक्या भावांच्या स्वार्थासाठी आहे, आपल्या भल्यासाठी नाही आहे. त्यामुळे त्या नक्कीच महाविकास आघाडीच्या पाठीशी राहतील. त्यावेळी आमच्या पोलिंग एजंटची नजर तुमच्याकडे असणार आहे. जर तुम्ही वरच्या इकडचं नजर वर असेल तर ते सहन केलं जाणार नाही. तुमची नजर जर खालच्या नंबरच्या बटनाकडे असेल तर तुम्ही आमचे, म्हणजे अशा प्रकारची एक मोठी दहशत आहे. इव्हन आत म्हणजे जिथं मतदान करायला आपण जातो तिथं मतदारांची गोपनीयता राहिली पाहिजे, अशा ठिकाणी अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जातात. तर चंदगडनं सावध होण्याची गरज आहे.
महाविकास आघाडी आणि महायुती महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये आमने सामने आलेले आहेत. गेल्या 15 दिवसात आपण पाहतोय महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार प्रचार यंत्रणा ही राबवण्यात आली. kolhapur मध्ये देखील तीच परिस्थिती, 10 जागा ह्या kolhapur मधून लढवल्या जात आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार चुरस आपल्याला पाहायला मिळत आहे. kolhapur जिल्ह्यातून महाविकास आघाडी आणि महायुतीतून एकमेव महिला उमेदवार आहे जी महाविकास आघाडीमधून आहेत, Nandatai Bahulkar यांच्या या उमेदवारीची चर्चा बाकी kolhapur जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यामध्ये होताना दिसते. गेल्या 15 दिवसापासून पायाला भिंगरी लावून मतदारांच्या दारोदारी जाऊन विराट सभा घेऊन पदयात्रा काढून आपला अजेंडा नंदाताईने हा जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुकीला नंदाताई सामोरं जात आहेत. Nandatai Bahulkar आहेत आपल्यासोबत. ताई, एकमेव उमेदवारी महिला आहे जी की जिल्ह्यामध्ये आपल्याला मिळालेली आहे, महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीमध्ये असेल. गेली 15 दिवस आपण प्रचाराच्या निमित्ताने गावोगावी फिरताय, कसा प्रतिसाद ताई मिळाला? काय वाटतंय, Chandgad vidhansabha मतदारसंघातील जनता तुमच्या बाजूने राहील का, तुम्हाला विजयापर्यंत पोहोचवेल का?
नक्कीच Chandgad मतदारसंघाची जनता यांनी मोठा विश्वास माझ्याबद्दल दाखवलेला आहे. विशेषतः महिलांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय आणि जेव्हा लोक सगळे उमेदवार डोळ्यासमोर आणतात त्यावेळी नक्कीच एक सुशिक्षित क्लीन एक उमेदवारी आणि स्वर्गीय कुपेकर साहेबांचा जो वारसा आहे विकासाचा, हे सगळे बघून मला खात्री आहे की ह्या विधानसभा मतदारसंघाची जनता हा महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देईल.
विकास किंवा न झालेला विकास असे कोणते मुद्दे समोर आले जे की प्रकर्षाने जनतेला ते मनात आहेत आणि एक अपेक्षा आहे की एक लोकप्रतिनिधी यावा आणि या सगळ्या गोष्टी मार्गी लावाव्या?
प्रामुख्याने दळणवळणाचा विषय आहे. रस्ते अतिशय खराब झालेले आहेत, बऱ्याच ठिकाणी ST पोचत नाहीत, अशा मूलभूत सुविधा आहेत. आरोग्याचा प्रश्न मोठा आहे. स्वतःच्या हक्काचं एक हॉस्पिटल चंदगडमध्ये होणं आवश्यक आहे. लोकांना बेळगाव नाही तर kolhapurला दूर दूरपर्यंत जायला लागतं. त्यामुळे आरोग्यसेवा ह्या विकसित केल्या पाहिजेत, हॉस्पिटल आलं पाहिजे, पाटणे फाट्यावरचं ट्रॉमा केअर सेंटर झालं पाहिजे. त्याचबरोबर मुलांसाठी विशेषतः क्रीडांगणं की प्रत्येक किमान 10 गावात मिळून एक क्रीडांगण झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा महागाईचा आणि बेरोजगारीचा प्रश्न भेडसावतोय, तर ती महागाई कमी होण्यासाठी जितके काही प्रयत्न करता येतील तेवढे महाविकास आघाडी नक्कीच करेल. आणि महागाई कमी करता करता आपला जो शेतीमाल आहे त्याला हमीभाव मिळणं गरजेचं आहे. उद्योगधंदा, आपली मुलं मुली खूप चांगलं शिकत आहेत, पण त्यांच्या हाताला आपल्या तालुक्यात कसं काम मिळेल यासाठी प्रयत्न करून कृषीवर आधारित उद्योग किंवा पर्यटनावर आधारित उद्योग इथं आणून तरुणांच्या आणि मुलींच्या हाताला नोकऱ्या देण्याचं काम, अशा अनेक गोष्टी, एक सर्वांगीण विकास करायचा या उद्देशानं आम्ही या उमेदवारीच्या रिंगणात आहोत.
प्रचाराच्या दरम्यान अनेक आरोप प्रत्यारोप झाले, तुमच्यावर देखील आरोप झाले, तुम्ही देखील आरोप केला, पण तुमच्यावर जे आरोप केले मग प्रामुख्याने असेल किंवा तुम्ही नागपूरला जाताय, अचानक येऊन तुम्ही उमेदवारी घेताय, मग तिकीट मिळायला तुम्हाला उशीर झाला, ह्या सगळ्या गोष्टी पाहता तुमचे विरोधी उमेदवार आहेत त्यांना नेमकं काय साध्य करायचं तुमच्यावर आरोप करून?
नाही, जेव्हा एखाद्यावर टीका होते याचाच अर्थ तुम्हाला त्या उमेदवाराची भीती वाटते किंवा त्यांच्या बाजूनं जनता आहे हे कुठंतरी तुम्हाला चित्र दिसायला लागलंय, त्यामुळे असे बिनबुडाचे आरोप केले जातात. त्यामुळं मला असं सांगायचं आहे की माझा सगळं घराणं इथं आहे. स्वर्गवासी कुपेकर साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत इथं काम केले, आईसाहेबांच्या बरोबर मी 7-8 वर्ष इथं काम केलेलं आहे, त्यामुळं मला काही वेगळं समजण्याची गरज नाही आहे. विरोधकांची टीका मी वाचले गेले 15 दिवस, खरं सांगायचं तर मी पेपरही वाचत नाही किंवा व्हॉट्सॲपही वाचत नाही. अर्जुनाला कसं नुसता माशाचा डोळा दिसत होता, त्याप्रमाणे माझा हेतू होता की प्रत्येक मतदारापर्यंत कसं पोहोचता येईल आणि आपला विकासाचा दृष्टिकोन कसा लोकांच्या समोर ठेवता येईल, तो विकासाचा दृष्टिकोन आणि माझी उमेदवारी जर पटली तर लोकांनी मला निवडून द्यावं ही विनंती मी सगळीकडे जाऊन केलेली आहे.
अचानक उमेदवारी घेतली का वाटते त्यांना? अचानकच का? आईसाहेब ज्यावेळी आमदार होत्या त्यावेळी सुद्धा तुम्ही होता, एव्ही सारखा प्रकल्प तुम्ही घालवण्यात होता, मग अचानक असं का बोललं जातं?
त्यावेळीची परिस्थिती अशी होती की आमचा कौटुंबिक संघर्ष कुठेतरी टोकाला गेला होता, त्यामुळे मला फार जड अंतकरणाने तो निर्णय घ्यावा लागला. आता परिस्थिती अशी होती की जे विद्यमान आमदारांवर जबाबदारी सोडली होती त्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या अतिशय पडत्या काळात, संघर्षाच्या काळात त्यांनी एका क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी पक्ष बदलला, पवार साहेबांची साथ सोडली आणि त्यामुळं परत मी जे मैदानात उतरले ती आदरणीय पवार साहेबांना साथ देण्यासाठी आणि तो विचार हा महाराष्ट्रात गेला पाहिजे. हे जे लोकशाही संपवण्याचं, विरोधक संपवण्याचं, जातीयवादाचं राजकारण आहे हे कुठंतरी घातक आहे समाजाच्या दृष्टीनं, त्यामुळे एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी या निवडणुकीत उतरली आहे.
नेमकं 1600 कोटीचा विकास झालाय की नाही? विरोधक म्हणतात केलाय आणि तुम्ही म्हणताय नाही, नेमकं काय गौडबंगाल आहे 1600 कोटीचा?
मलाही खूप आश्चर्य वाटतंय, त्या 1600 कोटीचा हिशोब हे अनेक उमेदवारांनी त्यांच्याकडे मागितलेला आहे, पण दुर्दैवानं त्यांनी तो हिशोब दिलेला नाही. त्याचा जो ब्रेकअप द्यायला पाहिजे होता की कशावर तुम्ही हे 1600 कोटी, कारण हे फक्त डिजिटल बोर्डवर दिसतोय. आम्ही जेव्हा रस्त्यानं जातोय त्यावेळी फक्त प्रचंड प्रमाणात खड्डे दिसतात, गावात जातोय त्यावेळी शाळांची दुरावस्था झालेली आहे, कुठलाही उद्योग आलेला नाही आहे, ह्या अनेक गोष्टी दिसतात. तर नेमका विकास हा गेला कुठे हा प्रश्न आम्हाला पडलाय, पण त्याचं उत्तर त्यांनी अजूनपर्यंत दिलेलं नाही. आणि तो आकडा पण काल अजितदादा सांगितला सभेत, तर ते काहीतरी 1200 कोटी, म्हणजे त्याच्यातही काही हे नाही आहे. हा फसवणुकीचा प्रकार आहे. जर तुम्ही इतकं तुमचं स्वच्छ हे होतं तर तुम्ही एका मिनिटाच्या आत त्या 1600 कोटीचा कुठून तुम्ही त्या आकड्यावर पोहोचलात हे दाखवणं काही अवघड नव्हतं.
नेसरीत झालेल्या सभेत कॉन्ट्रॅक्टर पोचण्याचा काम राजेश पाटलांनी केलंय, आरोप हा झाला, काय वाटते, खरं आहे?
नाही, 100% खरं आहे. आज तुम्ही त्यांचे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत त्यांना कार्यकर्ते म्हणता येणार नाहीत. नूलपासून चालू करा, खाली खमलेटीला या, वैरागवाडीला, आमच्याकडे सरोळीला या, कुमरीला या, अर्जुनवाडीला जा, त्यांचा प्रमुख कार्यकर्ता हा कॉन्ट्रॅक्टरच आहे.
बाबांच्या शेवटच्या क्षणी तुम्ही होता तिथे, नेमकं काय परिस्थिती होती आणि बाबांनी आपल्याला काय तसं सांगितलं की बाबा विकास कामाबद्दल? कारण बाबांना विकास कामाच्या विषयी खूप काळजी होती, खूप अलर्ट असायचे बाबा चंदगडच्या या विकास कामाबाबत.
नक्कीच आम्ही म्हणायचो तुम्ही चंदगडच्या प्रेमात पडला, कारण त्यांना एवढी क्षमता दिसली चंदगडमध्ये की इथं आपण एक नंदनवन उभी करू शकतो, प्रति महाबळेश्वर उभं करू शकतो, हे त्यांचं स्वप्न होतं. पण दुर्दैवानं अवघं 3-3.5 वर्षात त्यांना एका आजाराने गाठलं आणि ध्यानीमनी नसताना दादांचं जाणं झालं. शेवटच्या क्षणी मला आठवतं ते शेवटीच्या क्षणापर्यंत आम्हाला फोन लावायला लावायचे आणि त्यावेळी पावसाळ्याचे दिवस होते, चित्री भरलं की नाही, तेरणी भरलं की नाही, हेच प्रश्न ते कायम विचारायचे. ह्या पुलाची मान्यता, शेवटची कुर्णीचा पूल त्यांच्या डोक्यात होता. शेवटचं व्हेंटिलेटरवर जायच्या आधी वाक्य त्यांचं होतं की कुर्णीच्या पुलाच्या मान्यतेचं काय झालं उदयरावना विचार. म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत ते फक्त मतदारसंघाशीच किती त्यांची नाळ घट्ट होती हे मला जाणवलं.
आई साहेबांनी सुद्धा शरद पवारांच्या उपस्थितीत जी सभा झाली, नंदाताईला चंदगडच्या विकासासाठी स्वाधीन करते म्हणून सांगितलं.
त्यांना वाटतं की वडिलांचा आशीर्वाद किंवा वडील साथ द्यायला हिच्याबरोबर नाही आहेत, त्यामुळे त्यांची जबाबदारी मोठी आहे असं त्यांना वाटतं आणि त्यांना विश्वास आहे. त्यांनी माझं काम जवळून बघितलं आहे त्यांच्या कारकिर्दीत, त्यांना प्रचंड विश्वास आहे की ह्या मतदारसंघाच्या विकासाची जी कामं असतील ती नक्कीच मी संपूर्ण क्षमतेने करेन आणि म्हणूनच त्या दृष्टीतनं, आणि हा मतदारसंघ म्हणजे आमचं घर असल्यासारखं आहे. तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की बाबांना कधी आमदार म्हणून कुणी हाक मारली नाही, कधी कार्यसम्राट म्हटलं नाही. ते लहान मुलापासून ते अगदी वयस्क माणसापर्यंत फक्त बाबा होते आणि आमचे दादा होते, त्यांचे बाबा होते.
तुमचे दादा
तशा प्रकारचं नातं हे जनतेशी पुन्हा एकदा ह्या कुपेकर घराण्याचं जोडायचं आहे, एवढीच इच्छा आता आहे.
तिकीट मिळवायला संघर्ष झाला, त्यानंतर आता आम्ही प्रचाराच्या दरम्यान मग ते आरोप प्रत्यारोप होतात, लोकांचा सपोर्ट आहे, पण अशा सर्वांच्या सपोर्टमध्ये जनतेचा सपोर्ट असेल, पक्षाचा असेल, महाविकास आघाडीचा असेल, ते मोठा सपोर्ट जर बाबा असते सोबत तर काय भावना असेल तुमची?
दादा नेहमी म्हणायचे की आयुष्यातला संघर्ष हा कधी संपत नाही, त्यामुळे आयुष्यातल्या संघर्षाला तोंड द्यायचं असतं. त्यांचं एक कायम ब्रीद वाक्य आमच्यासाठी असायचं की आपली रडणारी नाही लढणारी जात आहे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद, त्यांचे हे विचार माझ्या पाठीशी आहे. संघर्ष नक्कीच झाला, जेवढा मोठा संघर्ष तेवढं यश गोड होईल.
परिवर्तनाची लाट आहे का किंवा तसं वारं फिरलंय असं वाटतं आपल्याला?
नक्की फिरले. आदरणीय पवारसाहेब ज्या वेळी आले, जेव्हा आकाशात त्यांचं हेलिकॉप्टर होतं, तुम्ही झालेला जल्लोष स्वतःच्या डोळ्यांनी कदाचित बघितला असेल. प्रचंड प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे, कारण स्वर्गवासी कुपेकर साहेबांपासून पवार साहेबांच्यावर निष्ठा ठेवून असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे ह्या लोकांना फक्त साहेबांना बघायचं होतं आणि तेवढ्यासाठी ती प्रचंड गर्दी उडाली होती. नक्कीच आदरणीय पवार साहेबांची आयुष्याची संध्याकाळ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि त्यावेळी त्यांच्या अंगावर गुलाल टाकायचा एवढं मात्र chandgad vidhansabha मतदारसंघाने निश्चित केलेलं आहे.
काय वाटतं लाडकी बहिणीचा chandgad vidhansabha मतदारसंघामध्ये तुमच्या उमेदवारीला किंवा महाविकास आघाडीच्या तुम्ही उमेदवार म्हणून कितपत फरक पडेल?
सुरुवातीला थोडंसं महिलांना वाटलं की बाबा हे सरकार आपल्या बरोबर आहे, पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की दामदुपटीनं आपल्याकडनं काढून घेतात आहे. अति साधं उदाहरण म्हणजे वाढलेले तेलाचे भाव ऐन दिवाळीत त्यांनी वाढवले. स्टॅम्प पेपर 100 रुपयेवरनं 500 रुपये केला, म्हणजे जनसामान्य रिचार्ज 150 रुपयेवरून 350 झाला. असं छोट्या छोट्या गोष्टीतनं जनतेच्या खिशातून काढून घ्यायचं आणि फक्त मतासाठी आणि स्वार्थासाठी लाडकी बहीण योजना आणायची. दुसरीकडे महिलांचा कुठेही सन्मान केला जात नाही. म्हणजे महिलांच्यावरचे वाढते अत्याचार बघा, त्यांच्या सुरक्षिततेसाठी शक्ती कायदा आणला गेला पाहिजे होता. केंद्रात तुमचं शासन होतं, राज्यात तुमचं शासन होतं. जर एका रात्रीत तुम्ही नोटाबंदी करू शकता, म्हणजे एका तासात तुम्ही नोटाबंदी या देशभर लागू करू शकता, तर शक्तीसारखा कायदा का नाही लागू केला? हा प्रश्न नक्कीच महिलांच्या वतीनं मी त्यांना विचारेन. आणि त्यामुळे मला वाटतं की महिला सुज्ञ आहेत, त्यांच्या लक्षात येत आहे की ही लाडकी बहीण योजना ही फक्त लाडक्या भावांच्या स्वार्थासाठी आहे, आपल्या भल्यासाठी नाही आहे. त्यामुळे त्या नक्कीच महाविकास आघाडीच्या पाठीशी राहतील.
युवा पिढी तुमच्याकडून अपेक्षा करते. रोजगाराचा खूप मोठा भेडसावणारा इथे प्रश्न आहे. शाश्वत विकास रोजगार देऊन एखादी कंपनी आणून एखादे उद्योग व्यवसाय आणून करायचा मानस तुम्ही ठेवलाय.
जशी तरुण पिढीची माझ्याकडून अपेक्षा आहे तशी माझीही तरुण पिढीकडून अपेक्षा आहे. कुठेतरी या भारताच्या पुढच्या भविष्याला दिशा देण्याचं काम हे तरुण पिढीनं करणं गरजेचं आहे. नक्कीच आजचा तरुण व्यसनाधीन होतोय किंवा उद्विग्न का आहे, तर त्याच्या हाताला नोकरी नाही आहे. आज चांगलं शिकतात आहे आपली मुलं, त्यामुळे प्राधान्यानं युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकदा मुलं कामात गुंतली तर नक्कीच दुसऱ्या चुकीच्या वळणावर जाणार नाही. दुसरं मोठं चॅलेंज ह्या मतदारसंघात राहणार आहे की गुन्हेगारी प्रवृत्तींपासून आमच्या तरुण पिढीचा सांभाळ करणं, त्यांच्या भविष्याची काळजी करणं.
तुम्ही सांगितल्या पद्धतीनं 2 दिवसापूर्वी पत्रक देऊन धमकी दिल्याचा देखील विषय आहे. काय नेमकं चंदगडकरांनी यातून काय बोध घ्यायचा? पाचही उमेदवार निवडणूक रिंगणात आहात आणि कुणाला तरी पत्र जातं, कुणाला तरी धमक्या जातात, त्या बिचाऱ्याचा काय दोष असणार आहे? प्रचार कुणाला तरी केला म्हणून.
नाही, नक्कीच. आता तर मला सांगण्यात आले की लोकांना अशाही प्रकारची धमकी दिली की तुम्ही जेव्हा EVM मशीनचं बटन दाबाल त्यावेळी आमच्या पोलिंग एजंटची नजर तुमच्याकडे असणार आहे. जर तुम्ही वरच्या इकडचं नजर वर असेल तर ते सहन केलं जाणार नाही. तुमची नजर जर खालच्या नंबरच्या बटनाकडे असेल तर तुम्ही आमचे, म्हणजे अशा प्रकारची एक मोठी दहशत आहे. इव्हन आत म्हणजे जिथं मतदान करायला आपण जातो तिथं मतदारांची गोपनीयता राहिली पाहिजे, अशा ठिकाणी अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जातात. तर चंदगडनं सावध होण्याची गरज आहे, आपल्या भविष्याच्या पिढीचा विचार करण्याची गरज आहे. ही गुन्हेगारी प्रवृत्तीला कुठल्याही परिस्थितीत हीच संधी आहे, थारा देऊ नका, नाहीतर पुढील 5 वर्ष पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काही करू शकणार नाही.
दरवेळेला बाबासाहेब कुपेकर पिंपळाच्या झाडाखाली सभा घेऊन आपल्या प्रचाराचा समारंभ करायचे, त्याच पद्धतीने तुम्ही आज तिथे केला. पण तुम्ही विजयाची सभा कुठे घ्यायची हे सांगितलं नाही, फक्त लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून ते देखील सांगा.
नाही, मला वाटतं ह्या सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं मी 23 तारखेला देईन. गुलाल पडल्यावर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर, आमच्यावर. हा chandgad असेल, gadhinglaj असेल, ajara असेल, हे तिन्ही तालुके आम्हाला घरच्यासारखे आहेत. त्यामुळे ह्या तिन्ही ठिकाणपैकी कुठेही जरी ती सभा झाली तरी ती आमच्या कुप्प्याच्या वाड्याच्या दारात घेतल्यासारखीच आहे.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, सभेमधून ऐकला आम्ही, लाल दिव्याची गाडी अपेक्षित आहे चंदगडकरांना. लाल दिवा आला की बाबासाहेब कुपेकर दिसल्यासारखं झालं असं बोलतात. आम्ही काही ठिकाणी बाईट देखील घेतल्या, त्यावेळी सुद्धा म्हणत होते आमच्या लेकीला बाबासाहेब कुपेकरांचे कार्यकर्ते म्हणजे खांद्याला खांदा लावून काम केलेले आहेत की आमच्या लेकीला लाल दिव्याची गाडी हवी आहे. खरंच खूप अपेक्षा आहे की लाल दिव्याची गाडी आली तर चंदगडचा अधिक विकास गतिमान होईल असा अपेक्षा आहे. काय वाटते समजा मंत्रीपद मिळालं चंदगडच्या विकासाबाबत?
मंत्रीपद असेल, आमदारपद असेल, आपल्याच क्षमता पाहिजे विकासाची कामं खेचून आणण्यासाठी. आम्ही विरोधी पक्षात असतानाही आईसाहेबांच्या बरोबर राहून अतिशय मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेली आहे. त्यामुळे पद महत्त्वाचं नाही आहे. महाविकास आघाडीचं सरकार ज्या दिवशी महाराष्ट्रात येईल त्यावेळी सगळी कामं आपली आम्ही करून घेऊ एवढा विश्वास मला आहे.
5 वर्षातील 7 मिनिटाची चर्चा तुम्हाला देखील माहिती आहे. तुम्ही कशा पद्धतीने विधानसभेत आवाज उठवा?
म्हणजे मी वाट बघायला लागले <laughs> की आपले जे तालुक्याचे जे प्रश्न आहेत, gadhinglaj असेल, chandgad असेल, ajara, हे ताकदीने मांडायचे आहेत विधानसभेत आणि त्याचं उकल करून आणायचे आहे. त्यामुळं विधानसभेत बोलायची संधी मला लवकर मतदारांनी द्यावी एवढीच विनंती.
बाबासाहेब कुपेकर आणि नंदाताईंचं 50% काम विजयाचं केलेलं आहे असं बोलतात. बाबासाहेब कुपेकर इथं नसताना देखील त्यांनी कर्तव्य पूर्ण केलेलं आहे एक बाप म्हणून. ते 50% तुम्ही कसं नियोजन केलं आहे आणि विजयापर्यंत जाण्यासाठी तुम्ही या चंदगडच्या सुज्ञ जनतेला शाश्वत विकासासाठी, चंदगडचा एक नवा अध्याय चालू करण्यासाठी, प्रगतीपथावर नेण्यासाठी काय आव्हान करताय?
नक्कीच स्वर्गवासी बाबासाहेब कुपेकरांची वडिलांची पुण्याई माझ्या पाठीशी आहे, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि त्यांनी तयार केलं. आयुष्याची 40-50 वर्ष त्यांनी राजकारणात घालवलीत, समाजकारणात गेलीत, हजारो कार्यकर्ते त्यांनी तयार केलेले आहेत, त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. ही ताकद माझ्या पाठीशी नक्कीच उभी आहे. दुसरा माझा विश्वास आहे तो माझ्या महिला भगिनींवर आणि तिसरा जे सुज्ञ सुशिक्षित नागरिक आहेत, विचार करणारे नागरिक आहेत, म्हणजे अगदी सामान्य शेतकरी पण आता विचार करायला लागला आहे की ह्यावेळी आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि महाविकास आघाडी आणायची आहे. त्यामुळे आम्ही नियोजन लोकांपर्यंत किती जास्तीत जास्त पोचता येईल याच बाबतीचं केलं आहे. तो पोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न पण आम्ही केलेला आहे आणि मला खात्री आहे की त्या प्रयत्नाला नक्की यश मिळेल.
मला खात्री आहे की त्या प्रयत्नाला यश येणार. Chandgad विधानसभेला महाविकास आघाडीच्या उमेदवार नंदाताई विजयी होणार. सतीश जारकीहोळी देखील या सीमा भागातील नंदाताईंच्या प्रचाराला आल्यामुळे चंदगडचं देखील बळ आणखीन वाढलेलं आहे, त्यामुळे यश सोपा झालेला आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असं आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे, विश्वास व्यक्त केलेला आहे. gadhinglajहून live today marathi साठी नितीन मोरे.